नाशिक शहरात शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त उत्साहाचं वातावरण असताना नाशिकरोड परिसरातील नवले चाळ इथे एकाचा खून झाल्याची घटना घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक रोड भागातील नवले चाळ येथील मोकळ्या जागेत एका तरुणाचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आलाय. त्यांनी तत्काळ पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. घटनास्थळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, अधिकारी तसंच गुन्हे शोध पथकाचे अंमलदार दाखल झाले. पोलिसांनी अधिक माहिती घेतली असता सदर मृतदेह सिन्नर फाटा येथील राहणारा अजय शंकर भंडारी याचा असून अद्याप या खुनाप्रकरणी माहिती मिळालेली नाही. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आला. मारेकऱ्यांचा शोध सुरू आहे.